हाय, गुड मॉर्निंग फ्रेंड, शुभ सकाळ, राम राम. आज आपण आमच्या टेरेसवरती जे आम्ही ॲडेनियमचे झाडं लावलेली आहेत त्याला खूप फुलं आलेली आहेत आणि ती आज झाडं आपण बघूया. आमच्या टेरेसवरील गार्डन आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. आमचे बाळ पण आज आमच्यासोबत आहे, युवरत्न मुरमुरे. मित्रांनो, हे बघा आमच्या टेरेसवरील ॲडेनियमचे झाड. हे अडेनियम आहे. याला आपण बोन्साय लुक देण्यासाठी आपण वापरतो. याच्यात खूप व्हरायटी असतात, खूप प्रकारची व्हरायटी आहे, पण आपल्याकडे आता ठराविक जे पिंक कलरचे फुलं आहेत, सगळे पिंक कलरचेच आपण ह्या आहेत. त्याला आपण पण बोन्साय लुक देण्यासाठी हे वापरले जातात. असं लांबनं जर बघितलं तर आपल्याला हे गुलाबाचे फुलंच असल्यासारखं वाटतं. फुलं एकदा आले की पंधरा पंधरा दिवस, वीस वीस दिवस असेच राहतात, गुच्छमध्ये वगैरे देत राहतात. अशा प्रकारे बघा, याला बोन्साय लुक दिलेलं आहे. दोन वर्षाचे झाड आहे, बारीक कुंडीमध्ये असल्यामुळे त्याला अजून तसा हवा तसा लुक आला नाही. याच्यामध्ये आपण बोन्साय लुक देण्यासाठी प्लॅ बॉटलमध्ये ठेवलेले, पिण्याच्या पाण्याच्या बॉटलमध्ये अशा प्रकारे. बघा, आता हे पिण्याच्या पाण्याच्या बॉटलमध्ये ठेवलेले, नंतर ही बॉटल बाजूला टाकणार आणि अशा प्रकारे त्याला लुक येतो बोन्साय. हे आता आपलं एक वर्षाचं झाड आहे. त्याच्यामध्ये कॅक्टस आहे, इथे एक बघा तुम्हाला दिसते. असं बोन्साय लुक देण्यासाठी त्याला वेगवेगळ्या छटा देण्यासाठी आपण अशा प्रकारे केलं. बॉटलमध्येच होती सगळी झाडं, तर आपण कापून बारक्या कुंडीमध्ये असं लावले. जे आपल्याकडे वेस्टेज वगैरे साहित्य असतं ते घरातील असतात ना बघा, ह्या याच्यात आपण व्यवस्थित जे आपण आईस्क्रीमचे डबे आहेत त्या डब्यामध्ये लावलेले आहेत. काय काय फुलं पण खूप आलेली आहेत. वर्षातनं दोन वेळा चांगली फुलं येतात. भारी जेवढं यांना पाणी कमी तेवढं यांचे आयुष्य पण वाढते. पाणी जास्त झालं की कुजण्याचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे कमी पाण्यात जर आपण कोणत्या प्रकारचे जर झाड घ्यायचे असेल आपल्या गार्डनमध्ये किंवा आपल्या घरासमोर तर चांगला चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी एक पर्याय म्हणून आपण हे ॲडेनियमचे झाड पण लावू शकतो. हे आपण बघा, याला आता बारीकशे हे आलेले आहेत, शेंगा आलेल्या आहेत. या शेंगा मोठ्या झाल्यानंतर याचे बारीक बिया असतात, त्या बियापासून आपण झाड तयार करू शकतो. हे बघा, अशा प्रकारे आपण पण इथे घरातच हे तयार केलेलं आहे. बघा, एका झाडापासून एवढे आपल्याकडे तयार करण्यात आले. बारीक जे आपण जे पिण्याचे ग्लास असतात प्लॅस्टिकचे, त्या प्लॅस्टिकच्या ग्ला ग्लासमध्ये आपण हे बारीक बिया टाकून अशा प्रकारे तयार झालेले आहेत. परत जे आपण याची छाटणी करतो त्या छाटणीतने जे आलेले हे असतात, छाटलेले जे भाग असतो ते पण आपण अशा बारक्या बॉटलमध्ये लावलेलं आहे. सर्व आपण हे वेस्टेज सामानापासून तयार केलेली बाग आहे आपली. घरातील वेस्टेज सामान जे पिण्यासाठी आपण बॉटल वापरतो, पि पाणी पिऊन झाल्यानंतर आपण काय करतो, फेकून देतो. तसे न फेकून देता आपण हे झाड लावण्यासाठी त्याचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे आपले हे ॲडेनियमचं गार्डन आहे. पूर्ण आपल्याला खूप लावायचे आहेत. अजून बारीक झाड आहेत आपल्याकडे, पाचशेच्या जवळपास आपण बारीक झाडं केलेले आहेत, ते खालते आहेत, ते आता आपण तुम्हाला शेवटी दाखवतो. अशा प्रकारे हे केलेलं आहे बघा. घरातील जी आपण धान्यासाठी पिशव्या आणतात त्या पिशव्यामध्ये पण अशा प्रकारे आम्ही झाडं लावून ठेवलेली आहेत. हे बघा, आता खूप मोठी झाडं झाली, छाटणी केली ती छाटणीतनं हे बघा अशा प्रकारे आपण जे फांती असते ती फांती आपण असे एका याच्यात मातीमध्ये टाकून अशा प्रकारे आपण केलेलं आहे. आता हे पण जगणार. या झाडाला फक्त पाणी कमी लागते, पाणी जास्त झाले की ते कुजतात, त्यांचे मूळ कुजतात, मग लगेच त्याच्यावरती फंगिसाईड वगैरे आपल्याला मारायला लागते किंवा खोड जे असते पूर्णपणे पाण्याचं असते, त्याला एकदा बुरशी लागली की झाड मारण्याची शक्यता जास्त असते. हे बघा अशा गुच्छामध्ये फुले येतात. असे सर्व हे आपले टोटल ॲडेनियमचे झाड आहे. आपल्याला एक चांगला आपल्या गच्चीमध्ये दिसण्यासाठी एक प्र चांगलं म्हणलं तर हे ॲडेनियम पण होऊ शकते. हे बघा इथं याच्यात ही शेंगा आलेली आहे बघा. या शेंगामध्ये बी असतात, एका शेंगामध्ये नाही म्हटले तरी वीस तरी हे असतात, सीड्स असतात. या सीडपासून आपण तयार करतो. त्या हे अजून लहान आहेत सीड्स सर्व. हे बघा असे चार पाच ठिकाणी आलेले आहेत अशा प्रकारे. हे बघा हे एक आपल्याकडे हे एक झाड आहे. असे आपण वेगवेगळे झाड असे पूर्ण गार्डन आपल्या टेरेसवरती पण अशा प्रकारे केलेलं आहे. आणि त्याला आवश्यक असलेली माती आपण इथे तयार केलेली आहे. ते बा खाली जे आपले झाड आहे लावण्यासाठी त्याच्यामध्ये आपण सर्व घरातील वेस्टेज वगैरे इथे सगळं साठवतो. आणि त्याच्यानंतर त्याच्यासाठी जे आवश्यक असलेली माती याच्यामध्ये पन्नास टक्के नदीची वाळू, लाल माती, शेणखत, नंतर लाकडाचा भुसा, त्याच्यानंतर आपल्या घरातील जे वेस्टेज भाजीपाल्याचे देठं वगैरे असतात ते सर्व इथं टाकतो आणि असं वरती आपण तयार केलेलं. आता ही एक दिवस आपल्याला पूर्णपणे माती तयार करायची, त्याच्यानंतर आपण हे लावणार. अशा बाट बाटल्या पण आपण आणून ठेवलेल्या आहेत, या बाटल्यामध्ये ती बिया लावणार आहे. आता तुम्हाला खाली जी बारीक सीडपासून आपण तयार केलेली झाड आहेत ती तुम्हाला दाखवतो. चला मग आता आपण खाली जाऊया. हे पण अशा प्रकारे झाडं लावलेले आहेत आपण. थोडंसं रान वाढलेलं आहे, रान काढायचं आहे. नंतर जेट प्लॅनची पण आपणच घरातच तयार केलेलं आहे सगळं. एक झाड आणलेलं आहे, त्याचे कटिंग करून कटिंगपासून असे वेगवेगळे तयार केले आहेत. हे बघा आपल्या सर्व जेट प्लॅनचे पण आप कटिंगने जगतात झाडं. ॲडेनियमचे पण कटिंग पण जगते, पण त्याला कसं कटिंग केल्यानंतर एक दोन दिवस उन्हामध्ये वाळवायला लागते किंवा सुकवायला लागते थोडंसं, म्हणजे शेमी जिथे जास्त ऊन लागणार नाही, थोडीशी सावली, थोडंसं ऊन अशा ठिकाणी जर ठेवलं, त्याच्यानंतर आपण जर ते या प्रकारे जर बॉटलमध्ये भरलं तर आपलं झाड पण जगू शकते. बघा इथे दिसतं बघा, अशा प्रकारे वरती आपण बुरशी वगैरे लावू नये त्याच्यासाठी आपण वरती काय केलं आहे, हळद लावलेली आहे. आणि कटिंग केलेलं तुम्हाला झाड दाखवतो, म्हणजे ज्या झाडाचं आपण कटिंग हे केलेलं आहे अशा प्रकारे. आता याला बोन्सान लुक येण्यासाठी आपण हे कट केलेलं आहे आणि त्याच्या हळद लावलेली आहे, का तर बुरशी वगैरे लागू नये. बुरशी लागली तर हे कोडॅक्स आहे, हे पूर्णपणे पाण्याचं कोडॅक्स असते, याच्यात पाणी असते आणि ते एकदा कुजा लागले की पूर्ण झाड मरून जाते. हे बघा अशा प्रकारे जेवढं पाणी कमी तेवढं ते चांगलं वाढते, पाणी जास्त झाले की खालच्या खाली कुजायला चालू होते. हे बघा, हे आपल्याला इथे बोन्सन लुक आलेले. हे आपलं आता सहा महिन्याचं झाड आहे, याच्यात पिंक आहेत, डार्क पिंक आहेत, फिकट पण आहेत बघा, पिंक सगळे आहेत बघा. अशा प्रकारे आपल्याला इथे हे दिसतात. तर ह्याला पण तसंच करायचं आहे. सगळ्या झाडांना कोडाक जेवढा मोठा होईल तेवढं त्याला लुक चांगलं येते. आपण हे प्लास्टिकच्या बॉटलमध्ये लावलेलं, त्याच्यानंतर आता याचं याच्या मोठ्या कुंडीत लावणार म्हणजे त्याला एक चांगला लुक येतो. अशा प्रकारे आपलं हे बोन्साईन गार्डन आपण आपल्या टेरेसवरती केलेलं आहे. आणि याची बिया आता खाली जाऊया बघायला आपण जायचं आहे. बघा चला, अशा प्रकारे आपण आपल्या छतावरती बोन्साईन चं गार्डन तयार केलेलं आहे. ॲडेनियमचं बोन्साईन आपण इथे तयार केलेलं आहे. बोन्साईन तयार करणं जेवढं झाडाचं वय जास्त असतं तेवढं ते बोन्साईन लुक पण चांगला येतो. अशा प्रकारे दिसतं बघा.
झाड लावले.
हे आमचं बा मध्ये मध्ये करते, आंब्याचं झाड लावले म्हणते बघा. हे बघा, त्या शीड ॲडेनियमच्या शीडपासून असे आपण तयार केलेले रोपं आहेत. हे आपण इथे केले. हे आता तीन महिन्याची रोपं आहेत. याच्या बाजूला जेट प्लॅनचं पण आपण कटिंग लावलेलं आहे. याच्यात जे आपल्या घरातील वेस्टेज साहित्य असतं त्याच्यातच आपण सगळं केलेलं आहे. आपण जे खाण्यासाठी फूडचे डबे वगैरे आणतो त्या डब्यामध्ये आपण असे हे केलं आहे. बघा, एक आता हे पण आपले दोन महिन्याचे सगळे झाड आहेत, असे शीट केले आहेत. हे आपण प्लास्टिकच्या बॉटलमध्ये सर्व लावणार आहे. हे बघा, हे पण आपल्या घरातील वेस्टेज जे साहित्य असतं त्याच्यात तयार केलेले शीट. हे बघा, याच्यात पण केलेले आहेत, असे खूप केलेले आहेत. याच्यात पण हे आपण शीट येतात ती बारीक तुम्हाला शेंगा दाखवल्या आहेत, त्या शेंगापासून शीट तयार होतं, त्या बियापासून आपण हे तयार केलेले आहे शीटच्या आतले. असे बघा, इथे पण लावलेले आहे. काही थोडीशी मेलेत, काही जगलेत, थोडं पाठी पुढे होते, पण अशा प्रकारे आपण हे तयार केलं. आता हे सर्व वरती आपण जी माती आहे तयार करणार, त्या माती तयार झाल्यानंतर आता थोडासा हिवाळा हिवाळा कमी झाल्यानंतर आपण ते बॉटलमध्ये सर्व झाडं लावायचे आहेत. म्हणजे अजून आपल्या टेरेसमधील गार्डनमध्ये प्लांट ॲड होतील आणि चांगला लुक पण येईल. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये कळवा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रामध्ये शेअर करा, लाईक करा आणि नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला ब असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळते. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. अशा तऱ्हेने आजचा आपला व्हिडिओ इथेच संपला आहे. असे नवीन नवीन व्हिडिओ आम्हाला पण करण्यासाठी प्रोत्साहन भेटेल आपण जर लाईक, शेअर व कमेंट केले तर. धन्यवाद. आजचा दिवस तुमचा शुभ जावो.